पत्र तयार करून अ, शहरी दळणवळण विभागाला पाठवतो आणि तोपर्यंत तुम्हाला देतो की आम्ही तिथपर्यंत काय अ, त्यांचं
आम्हाला फक्त चार वेळचं लिहून द्या की शहरी दळणवळण विभागाला सांगा एस आर ए म्हणून तुमचा अधिकार येत नाही. ज्या कलम तुम्ही वापरलेला आहे त्या कलमाच्या अंतर्गत तुमचा अधिकार पोहोचत नाही. आमचे पात्र लाभार्थी झोपडपट्टीधारक आहेत. रस्त्यामध्ये त्यांनी काम करायचं, रस्त्याच्या कामाला आमचा विरोध नाही, परंतु मग त्यांना एवढाच जर रस्ता करायची हौस आहे तर परत त्यांनी तिकडनं लांडेवाडीतनं करत यावं, गवळी माथ्यावर न करत यावं आणि करावं. तोपर्यंत यांचा काही ना काहीतरी निर्णय लागेल. त्या गरिबांना घरं तर मिळाले पाहिजेत ना साहेब.
बरोबर देतो पत्र.
आहे हे पण झोपडपट्टी काढून घेणार तुम्ही, त्यांनी कुठं जायचं बरं?
जिजाई प्रतिष्ठान यांनी आम्हाला जे निवेदन दिलं त्या निवेदनामध्ये अ, आपल्याला सेक्शन दोन एकोणीसनुसार अ, त्या भागात बालाजीनगर ही झोपडपट्टी घोषित झोपडपट्टी असल्याने नियोजन प्राधिकारी हे पिंपरी चिंचवड मनपा नसल्याने क्षेत्रीय कार्यालयास ती नोटीस देण्याचा अधिकार नाही असं त्यांनी आम्हाला त्या अ, ह्याच्यानुसार अ, अ, कळवलं होतं आणि त्याचा अभ्यास करण्यासाठी मग आम्ही आता त्या पूर्ण कारवाईला सध्या स्थगिती दिलेली आहे आणि त्याच्याबद्दलचं मार्गदर्शन जे अ, कार्यकारी अभियंता ज्यांनी आम्हाला हे पत्र पाठवलेलं आहे त्याप्रमाणे आपल्याला कार्यवाही करायची, तर त्यांना आम्ही ते मागितलेलं आहे आणि त्याच्यानुसार आम्ही आता पुढील कार्यवाही करणार आहोत.
पुढील कारवाई होणार झोपडपट्टी धारकांना न्याय मिळणार.
आणि आता तरी अ, जिजाई प्रतिष्ठानने जे आम्हाला हे दिलेलं आहे कायद्याचं अ, जे सांगितलेलं आहे रेफरन्स, त्याचा आम्ही पूर्ण अभ्यास करू. आमच्या कायदा विभागाचा अभिप्राय त्यामध्ये घेतला जाणार आहे आणि त्याच्यानंतर मग मान्य कमिशनर सरांच्या निर्देशानुसार पुढील योग्य ती कार्यवाही त्या ठिकाणी केली जाणार आहे. सध्या तरी आम्ही ते अतिक्रमणची जी कारवाई आहे ती स्थगित करत आहोत.
तर मी संयोगिता आणि Pimpri Chinchwad Bulletin सर्वांचं स्वागत. प्रभाग क्रमांक आठ बालाजी नगर येथे रस्त्याचं अतिक्रमण होणार होतं, झोपडपट्टी हटवण्यात येणार होतं, मात्र त्याला स्थगिती देण्यासाठी प्रभाग क्रमांक आठ मधील नेते आहेत आपल्यासोबत. सीमाताई सावळे आहेत, त्या माजी स्थायी समिती अध्यक्षा, माजी नगरसेविका आहेत. त्यांनी आपल्या इथल्या क प्रभागामधील अधिकारी अजिंक्य येळे सर यांना नोटीस दिलेली आणि ती स्थगिती त्यांनी थांबवली.
बालाजीनगर मधील घोषित झोपडपट्टीवरती महानगरपालिकेने बी आर टी रस्ता करण्याच्या संदर्भातलं एक टेंडर काढलेला आहे. यापूर्वी सुद्धा हे टेंडर निघालं होतं.
या राज्याचे पालकमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी ते दोनशे कोटीचं टेंडर रद्द केलं होतं. परत त्यांनी ते टेंडर काढलेलं आहे आणि आज त्या ठिकाणी ध- धनेश्वर कन्स्ट्रक्शनला ते काम मिळालेलं आहे. रस्ता मोठा करायचा आहे, मोठा करायचा आहे, मग लोकांची घरं पाडून तुम्ही रस्ता मोठा करणार का? हा पहिला माझा त्यांना सवाल आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या बी आर टी विभागाने रस्ता मोकळा करा म्हणून त्या ठिकाणी घरा शंभर एक घरांना आज नोटिसा दिल्या होत्या झोपडपट्टीधारकांना. उद्या सुद्धा त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्तामध्ये कारवाई होणार होती आणि म्हणून मला स्थानिक नागरिकांनी सर्वांनी त्या ठिकाणी कळवलं. कळवल्यानंतर आज आम्ही या ठिकाणी आलो. येळे साहेबांची त्या पत्रावरती सही होती आणि म्हणून येळे साहेबांना विनंती केली की एम आर टी पी ॲक्टच्या ज्या तुम्ही पाडण्याची नोटीस दिली त्यामध्ये त्यांनी नोटीसमध्ये लिहिलेलं होतं, त्यांनी नमूद केलं होतं महाराष्ट्र प्रादेशिक नगररचना एकोणीसशे सहासष्टच्या कलम पंचावन्न अन्वये ते कारवाई करायचे म्हणत होते. पण त्याच महाराष्ट्र प्रादेशिक नगररचना अधिनियम त्याच्यानुसारच आम्ही त्यांना पत्र दिलेलं आहे. महाराष्ट्र प्रादेशिक नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या सेक्शन दोन एकोणीस नुसार पाच जर का घोषित झोपडपट्टी असेल तर त्या ठिकाणी कारवाई करण्याचा अधिकार हा महानगरपालिकेला नाही, एस आर एल आहे. आणि जर का पात्र झोपडपट्टीधारक असतील तर त्या ठिकाणी पात्र अपात्र जोपर्यंत घोषित होत नाही, त्यांना त्या ठिकाणी घरं मिळत नाही किंवा घर अलॉट होत नाही तोपर्यंत कायद्याने त्यांचं घर तुम्ही काढू शकत नाही हे निदर्शनास आणून दिल्यानंतर प्रभाग अधिकारी येडे साहेबांनी आम्हाला या ठिकाणी पत्र दिलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की टेल्को रस्त्यावरील गवळी माता ते इंद्रायणी नगर या दरम्यान काही अतिक्रमणे बाली बालाजीनगर झोपडपट्टीमध्ये आहेत, सदरची अतिक्रमणे निष्कासित करण्यात येऊ नये असे जिजाई प्रतिष्ठान यांनी संदर्भीय निवेदनातील M R T P act एकोणीसशे सहासष्टच्या सेक्शन दोन एकोणीस नुसार सदर झोपडपट्टी घोषित झोपडपट्टी असल्याने सदर ठिकाणी नियोजन प्राधिकारी पिंची मनपा क्षेत्रीय कार्यालय नाही असे देखील त्यामध्ये कळवलेले आहे. आणि त्यांनी आपल्या पत्राचा आपण सांगितलेल्या नियमाचा मान ठेवत आज या कारवाईला स्थगिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे येळे साहेबांचे या ठिकाणी मी मनापासून आभार मानते.
प्रभाग क्रमांक आठ बालाजी नगर येथे अतिक्रमण होणार होतं रस्त्याचं, मात्र सीमाताई सावळे यांच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. क्षेत्रीय कार्यालयाचे अधिकारी अजिंक्य येळे सर यांनी ही अतिक्रमण कारवाई थांबवली आहे. त्याबद्दल झोपडपट्टी धारकांनी सीमाताई सावळे यांचं पुन्हा एकदा अभिनंदन व्यक्त केलं.
आणि त्यासाठी मॅडमचा खूप खूप धन्यवाद. आपल्यासाठी आलेले आहेत, त्यांच्या त्यांचा खूप खूप मनापासून आभार. धन्यवाद मॅडम, तुम्ही असंच आमच्या पाठीशी उभं राहा.
ताईंना देव बोलायला.
हमारे वास्ते सीमा मैडम किधर भी खड़े रहते, आज वो नहीं रहते तो हमारे पे क्या मुसीबत आती. ऐसे नोटिस आने से मैं बीमार गिर गई, उनको देख के मैं खड़े हो गई, बोल के मैं यहाँ तक गई उनके साथ. अभी वो कितना भी चौकसी करते, एक से बारीक बारीक चीजों का चौकसी करते, इनकी सरकार कोई नहीं करता हमारे वास्ते चौकसी. ये है तो हम है, हम मिट जाएंगे तो हमारी औलाद इनके पीछे खड़े रहेंगे.
येते पण तब्येत बरोबर नाही.
तर खूप लोक म्हणजे असं आहेत ना की होऊन देत नाहीयेत.
आता घसरली होती, झालती वर खाली.
तर मॅडम हे प्रत्येक वेळेस धावून येतात.
बोला की परत.
तर मॅडमचं हात सोडत जाऊ नका. मॅडम हे आपल्यासाठी प्रत्येक वेळेस येतात, छोट्या छोट्या गोष्टींसाठी त्यांचा टाइम काढून येतात. चार तास गेले त्यांच्या इथं, त्यांचा टाइम खूप महत्वाचा आहे.
आणि काल पण खूप दहा मिनिटातच ते आमच्यासाठी त्यांचा टाइम काढून आले, त्याबद्दल खूप खूप आभार.
सीमाताई साळवे यांना बोलवलं आम्ही, नाही कोण बोलवलं बायांनी आणि अं, त्यांना मोर्चा काढला. मोर्चा काढल्यावर आता एक नोटीस वाटले होते अर्ध्या लोकांना, अर्ध्याला आमच्यापर्यंत नव्हते आले, पण वाटणारच होते आज. मग ते सगळं थांबवलंय. आमचं आता आमच्या ताटात पाणी पडत होतं, कारण आमचं आहे की त्याच्यावरच पूर्ण आहे. आमच्यात कुणी कामाला नाहीये, आम्ही कुणी काम करीत नाहीत. आमचं छोटंसं दुकान आहे, आम्ही त्याच्यावरच आहेत. त्यांनी आज वाचविलंय, आम्ही त्यांचे आभारी आहे.
प्रभागातील या नेत्या त्यांनी जे तुमच्यासाठी आज कारवाई केली त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
खूप खूप चांगलं वाटतं. त्यांनी आमच्या एका हाकेसाठी खूप धावून आले आहेत. बाकीच्यांचा होता विषय वा- नाही होऊन द्यायचा, पण त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. सीमाताई सावे यांचा खूप खूप आभार.